हर्षवर्धन पाटलांचा वाढदिवस आहे, शुभेच्छा द्या.
मी हर्षवर्धन पाटील साहेब आमचे महायुतीचे नेते आहेत, आमचे ते आदरणीय आहेत. मी सकाळीच त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
हर्षवर्धन पाटलांना तिकीट भेटणार नाही विधानसभेचं, म्हणून जे शरद पवार जे गट आहेत ते त्यांच्या संपर्कात आहेत. तुम्ही काय कसं
अहो, हर्षवर्धन पाटील भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत आणि हा विषय मला विचारण्यापेक्षा तुम्ही त्यांना विचारलं बरं होईल ना.
तुम्हाला तिकीट मिळणार
नाही, नाही, असं काय नाही.
मामा.
बघा, एक मिनिट. महायुतीचं मी सांगतो, महायुतीत ज्यांना तिकीट मिळेल मी त्यांचं काम करणार आहे.
कालच जे तुमचे तालुका हनुमंत कोकाटे यांनी वक्तव्य केलं की मामांचा प्रचार हर्षवर्धन पाटलांना करावा लागणार आहे, म्हणजे तुम्हाला महायुतीची उमेदवारी निश्चित झाली असं अस्पष्ट म्हणायचं किंवा तालुका संकेत
त्यांचं माझ्यावरती प्रेम असल्यामुळे कसं आहे, हर्षवर्धन पाटील भाऊंवर काय कार्यकर्त्यांचं प्रेम आहे, शेवटी साहजिक आहे. हर्षवर्धन भाऊंच्या कार्यकर्त्यांना वाटतं की भाऊंना मिळालं पाहिजे. हनुमंताबा आमच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांना वाटतं मामाला मिळालं पाहिजे, किंवा डॉक्टरला वाटतं मामाला मिळालं पाहिजे. शेवटी प्रत्येक कार्यकर्त्याला त्याच्या नेत्याला मोठं व्हावं वाटतं, मिळावं वाटतं. त्यात हर्षवर्धन पाटलांच्या कार्यकर्त्यांचं पण काही चुकीचं नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं पण काही चुकीचं नाही.
जर हर्षवर्धन पाटलांना जर तिकीट मिळालं तर तुमची भूमिका काय?
जोरात काम करणार मी त्यांचं. हो. असं काय? तुमच्या असं मनात काय येते असं काय?